राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र ज्ञानेश्वर नारायण झाडे, राहणार खुडस, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज आपण येथे आपल्या भाऊना क्रॉप एक्सपर्टची न्यूट्रीकिट ही आपल्या हळदीसाठी बेसोडोसमध्ये वापरली होती. तर आपण भाऊकून विचारून घेऊ आपले न्यूट्री किटचे रिझल्ट भाऊला हळदीला कसे आले. भाऊ राम राम, तुमचं नाव परिचय सांगा.
मी विठ्ठल बबनराव काळबांडे, राहणार शिवणखोर. आम्ही दोन किट आणलेल्या होत्या शेनगाव विशालच्या इथून. तर याचा भेसळ डोसमध्ये डोस दिलेला आहे दुसरा हळदीला. याचे उत्तम रिझल्ट आलेला आहे. पाणी असून बी वातावरणानुसार जर धरलं तर उत्तम प्रकारचे रिझल्ट या किटनं दिलेले आहे आम्हाला. तर याच्यानंतर पीक दरवर्षी पीक ही किट आम्ही वापरू असं शेतकऱ्यांना सांगतो की याचे उत्तम रिझल्ट आहेत, चांगले घटक या किटमध्ये आहेत.
बरं भाऊ, आता तुम्ही तुमच्या हळदीची साईज पाहू शकता, पानाचा आकार. आता कमीत कमी 12 वाजले तर या टेम्परेचरमध्ये पण हळदीची क्वालिटी, रंग, चकाकी, आकार तुम्ही पाहू शकता. याच प्रकारे आपली जर किट तुम्ही वापरली तर तुमच्या हळदीत नक्की उत्पन्नाचं भर पडेल. त्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की यांनी तरी भाऊनं तरी किट वापरली आहे न्यूट्रीकिट, तरी आपण सर्वांनी ही किट नक्की वापरावी. भाऊ, तुमचं मोलाचं मार्गदर्शन धन्यवाद.
धन्यवाद.